त्यामुळे वेगळी भावनिक ही सगळी निवडणूक झाली. काय आव्हानं होती तुमच्यासमोर या निमित्तानं?
नाही, नक्कीच <clears throat> दादा या जिल्हा परिषदेच्या प्रचाराच्याच निमित्तानं ज्यावेळेला मुंबईवरून बारामतीला निघाले त्याच वेळेला अपघाती असं अकालित निधन दादांचं झालं आणि संपूर्ण रणधुमाळी ज्या पद्धतीनं सुरू होती, दादांच्या शैलीतले भाषण असेल, दादांच्या विकास कामांचे मुद्दे असतील आणि प्रत्येकाला बरोबर घेऊन आपण ही निवडणूक जिल्हा परिषद जिंकायची या पद्धतीनं संपूर्ण राज्याचा देखील दादा दौरा करत होते. परंतु दुर्दैवानं <clears throat> संपूर्ण निवडणुकीतली रणधुमाळी किंवा जे काय आपण वाजत गाजत प्रचाराचे मुद्दे घेऊन आरोप प्रत्यारोप करून निवडणुकीला सामोरे जात होतो, ही अशी वेळ आमच्यावरती येईल किंवा राज्यावरती येईल असं कोणालाच अपेक्षित नव्हतं. की सर्व शांततेमध्येच आज मतदानाची देखील प्रक्रिया किंवा प्रचाराची प्रक्रिया पूर्ण पार पडते आणि दादांची उणीव ही नक्कीच कायम आम्हा सगळ्यांनाच भासणार आहे.
खरं तर विलीनीकरणाची चर्चा वेळोवेळी रंगते. आज त्याच अनुषंगाने रोहित पवारांनी विधान केलं की 12 तारखेला, कारण 12 तारीख ठरली होती असं त्यांच्याकडून बोललं होतं, त्याच दिवशी पत्रकार परिषद घेऊन आम्ही मोठे खुलासे करणार आहोत असं या ठिकाणी त्यांनी दावा केला.
नाही, आता दादांची कुटुंबामध्ये किंवा इतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार साहेबांच्या नेत्यांमध्ये काही चर्चा झाली असेल तर आम्हाला कुठलीच कल्पना नाही आहे. परंतु आमच्याशी किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या दादांसोबत असलेल्या प्रमुख नेत्यांशी विलीनीकरणाच्या बाबतीतल्या कुठल्याही चर्चा झालेल्या नव्हत्या, हे मी जबाबदारीनं सांगतो.
पण त्यांच्यासोबत झाले असतील पवार कुटुंब किंवा
नाही, जर कौटुंबिक काही चर्चा झाल्या असेल तर आम्ही नाकारत नाही.
कौटुंबिक पण राजकीय.
कौटुंबिक असेल किंवा अजून कुटुंबामध्ये बसल्यानंतर न काही राजकीय चर्चा झाल्या असतील तर आम्ही त्या नाकारत नाही आहे. पण दादा जर आज असते तर या चर्चा करणं किंवा काय निर्णय घ्यायचे ते सर्वस्वी अधिकार दादांकडे होते. आता उत्तराधिकारी म्हणून सुनेत्रा वहिनी आहेत. सुनेत्रा वहिनींना जो निर्णय योग्य वाटेल तो निर्णय त्या करतील.
सर्व अधिकार येणाऱ्या काळामध्ये सुनेत्रा वहिनींकडेच असतील. परंतु दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एकत्र येत असतील तर केंद्रातल्या NDA सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देखील एक सहयोगी म्हणून पक्ष आपण पाहतो, तर त्या प्रमुख पक्षांना देखील विचारावं लागेल आणि राज्यातल्या देखील महायुतीतल्या प्रमुख पक्षांना आम्हाला विचारून मग पुढचा निर्णय करावा लागेल, हे मात्र नक्कीच या ठिकाणी मला सांगावं लागतं
सुनेत्रा वहिनींनी जर ठरवलं की दोन्ही राष्ट्रवादीचं विलीनीकरण करायचं तर मग सुनील शेळके यांची काय भूमिका?
आहे. सुनेत्रा वहिनींना सर्वस्वी अधिकार आहेत, परंतु सर्व या परिस्थितीचा विचार करून सुनेत्रा वहिनींना जो योग्य निर्णय वाटतो तो त्यांनी करावा. आम्ही त्यांच्या मागं ठामपणे उभे असू.
या दरम्यान अमित शहांशी पण ते दादा वेळोवेळी संवाद साधत होते, त्यांना काही कल्पना आहे याबाबतची?
नाही, मी आज मुळामध्ये तुम्हाला सांगतो की आज 10 दिवस उलटले दादा गेल्यानंतरनं आणि अजून आम्ही त्या बाबतीत सुनेत्रा वहिनींशी कुठली चर्चा केली नाही. पुढच्या 8-10 दिवसानंतर ज्यावेळेला स्वतः सुनेत्रा वहिनी कामकाज सुरू करतील किंवा बैठका घेतील त्यावेळेला हा विषय निघणारच आहे. त्यामध्ये कुठल्या चर्चा झाल्या का किंवा तुमची भूमिका काय असणार आहे. पण त्यातही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे सुप्रीम कोर्टामध्ये रिट पिटिशन दाखल आहे त्या बाबतीतसुद्धा कशा पद्धतीने पुढे गेलं पाहिजे, घटनेतल्या काय तरतुदी आहेत त्या तपासल्या पाहिजे आणि त्यानंतरनं पुढं आम्ही कसं जायचं, दोन्ही पक्ष विलीनीकरण करत असताना त्यांचाही काय प्रस्ताव आहे, त्यांना नक्की एवढी का घाई झालेली आहे ह्याचा देखील आम्हाला तपास करावा लागेल किंवा याची माहिती घ्यावी लागेल आणि त्यानंतर ना मग पुढं जायचं आहे तर मग महायुतीमध्ये आपल्याला राहावं लागणार आहे. तर उद्या भाजपचे देखील त्यांना नेतृत्व मान्य आहे का, भाजपचे विचार मान्य आहेत का, याचा आम्हाला सगळ्यांना विचार करावा लागेल किंवा त्यांना त्याचा खुलासा द्यावा लागणार आहे.